नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांती विशेष तिळगुळाची वडी. तर तिळगुळाची ब वडी बनवण्यासाठी मी इथे हे साहित्य घेतलेले आहे. तर मी एक वाटी एवढी तीळ घेतलेली आहे आणि एक वाटी गूळ खिसून घेतलेला आहे आणि आपल्याला दोन वाटी दोन टीस्पून आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर मी हे सर्व तीळ छान आपण चाळणीने चाळून स्वच्छ केलेली आहे आणि गूळसुद्धा बारीक खिसून घेतलेला आहे. तर चला मग आता आपण आपली तिळगुळाची वडी बनवणार आहोत. तर तिळगुळाची वडी बनवण्यासाठी मी इथे आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. गॅस आपला चालू केलेला आहे आणि कढईमध्ये मी आता तीळ छान भाजून घेणार आहे. तर मी आता तीळ मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहे. तीळ अगदी आपल्याला छान भाजून घ्यायची, जोपर्यंत आपले तीळ चटचट वाजत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. अगदी जास्त लालसुद्धा भाजायची नाही आहे, म्हणजे आपली वडी थोडी कडूसर अशी लागू शकते, म्हणून आपल्याला फक्त चटचट आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मी तीळ भाजत आहे. आपल्याला तिला सारखं परतवत राहायचं आहे. जर आपण परतवलं नाही तर तीळ ही खूप बारीक असते आणि लवकर खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून मी सारखे परतवत आहे. ह्या पद्धतीने आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. तर आता आपली तीळ भाजली गेली आहे आणि आपण आता गॅस बंद करणार आहोत. तीळ आपली छान भाजली गेली आहे, ती आपण आता ताटात काढून घेऊ. ताटात तीळ आपण काढून घेतलेली आहे आणि तीळ आपल्याला थोडी पसरून ठेवायची, म्हणजे ती लवकर थंड होईल. तर मैत्रिणींनो, तीळ आपली थंड झालेली आहे. तर आपण तिला आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत आणि मिक्सरमधून अगदी आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करून जाडसर अशी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. अगदी बारीक करायची नाही आणि जाडसुद्धा ठेवायची नाही. तर आपण आता मिक्सर चालू बंद चालू बंद करून अशी करून घेणार आहोत. तर मी तीळ थोडी जाडसर अशी वाटून घेतलेली मिक्सरमध्ये, अगदी रवाळ तुम्ही बघू शकता, अगदी बारीक नाही आणि जाडसुद्धा नाही. आपण जर बारीक केलं तर आपल्या तिळला तेल सुटू शकते आणि आपलं वडी थोडी वेगळी होऊ शकते, म्हणून आपण असं बंद चालू करून मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. आता मी काढून घेतली. तर चला आपण आता पुढची स्टेप बघूया. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस आपला चालू आहे, मीडियम गॅस ठेवला आहे मी. आणि आपल्याला आता या कढईमध्ये एक एक टीस्पून एवढं तूप टाकून घ्यायचं आहे. तर मी हे एक टीस्पून साजूक तूप टाकून घेतलेले आहे कढईमध्ये. आणि आपल्याला आता आपण हा खिसून घेतलेला गूळसुद्धा आपल्याला ह्या कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता छान याचा पाक करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे अगदी आपल्याला कच्चा पाक आहे, अगदी कडक पाक करायचा नाही आहे. फक्त आपल्या ह्या गुळाच्या ज्या खडे आहेत ना ते विरघळून घ्यायचे आहे आपल्याला ह्या पद्धतीने. आणि आपल्याला त्याला परतवतसुद्धा राहायचं आहे, म्हणजे आपला गूळ पटकन विरघळला जातो. आपला पाक आता तयार झालेला आहे आणि आपण बघू शकता गुळाची एकही त्याच्यात गुळाचा खडा नाही आहे, अगदी पातळसर आपला पाक तयार झालेला आहे. आणि आपल्याला जास्त कडक करायचा नाही आहे पाक. जर आपण पाक तयार केला तर आपली वडी कडक होऊ शकते, म्हणून मी आता गॅस बंद करणार आहे. आणि ह्या तयार पाकामध्ये आपल्याला हे आपण तीळचं मिश्रण जे जाडसर असं वाटून घेतलं आहे मिक्सरमधून ते या गुळाच्या पाकमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर टाकून घेतल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे, गुळाचा पाक आणि आपलं तीळ वाटून घेतलेलं वाटण, आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं हे मिश्रण आपल्याला एका थाटात टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ह्या थाटाला आपण थोडं तूप लावून घेणार आहोत. तर मी असं तूप लावून घेतलेलं आहे थाटाला. तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे वडीचं. तर आपण आता थाटात हे काढून घेणार आहोत. हे थाटाला मी तूप लावून घेतलेले आहे आणि त्या तूप लावलेल्या थाटात आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला ते छान वडीसारखं दाबून घ्यायचं आहे. तर आपण वडीसारखं दाबण्यासाठी एक भांडंसुद्धा घेऊ शकतो, म्हणजे जेणेकरून आपली वडी छान सेट होईल. तर मी आपली तिळगुळाची वडी छान अशी थाटात सेट करून घेतलेली आहे. तर आपल्याला तिला थोडं दोन मिनटं असं छान जमू द्यायची आहे आणि दोन मिनिटांनी आपण तिला आता कट करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी ती जमलेली आहे आणि दोन मिनिटांनी आपण तिला आता कट करू. तर मैत्रिणींनो, आपली हे तिळगुळाची वडी छान सेट झालेली आहे, तिला आपण आता कट करून घेणार आहोत. तर मी हे चाकू घेतलेलं आहे आणि चाकूने आपल्याला ती कट करायची आहे. तुम्ही बघू शकता ते आता चुलायला करते आहे.
अगदी खोलपर्यंत आपण तिला कट करायची आहे, म्हणजे ती वरच्यावरती कट झाली तर ती मोडू शकते. बघा इथे वरच्यावर झाली, त्यामुळे माझी थोडीशी मुडलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपल्या वड्या किती छान तयार झाल्या आहेत. अगदी अगदी चौकोनी आकार आला आहे आणि अगदी सहज त्या कापल्या गेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते किती नरम झाली आहे ती, अगदी नरम. म्हणजे आपण पाक जास्त कडक केला तर ती कडक होते, आपण पाक जास्त कडक केला नव्हता, फक्त आपल्याला गूळ विरघळून घेत घेतला होता. म्हणून तुम्ही बघू शकता किती छान आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. तर अशा वड्या तुम्हीसुद्धा आता संक्रांतीला करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण आता पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.